हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना अर्पण करते सगळ्यात पहिल्यांदा की माझ्या परिवारातील सर्व सदस्यांना चांगलं आरोग्य प्रदान करा. यासोबतच त्यांच्या इच्छा ज्या आहेत मनोवांछित चांगल्या, त्या सगळ्या जरूर पूर्ण करा या नवीन वर्षामध्ये. कारण 14 जानेवारी नंतर या राशींची होणार आहे चांदीच चांदी आणि त्या कोणत्या राशी आहेत हेच आपल्या विषय आहे आज. आणि खूप छान असा इंटरेस्टिंग टॉपिक आहे, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून कदाचित तुमची देखील रास यामध्ये असू शकणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा अशा साध्या सोप्या टिप्स आणि माहितीसाठी. याशिवाय नवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलवरती आपण इथं चर्चा करत असतो. यासोबत तुम्हाला नवनवीन माहिती आणि उपाय देखील जे 2025मध्ये करता येतील ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला जाणून घेऊया आपल्या आजच्या विषयामध्ये काय असणार आहे खास. आपण नेहमी बघतो की आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ताऱ्यांचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक राशींवर प्रत्येक ग्रहाचा परिणाम होतच असतो कळत न कळतपणे. पण अनेकांना या गोष्टी मान्य नसतात किंवा त्यांचा विश्वास नसतो, पण या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतच असतात. या ग्रहांच्या हालचालींचा आपल्या जीवनावर सखोल परिणाम दिसतो. काही ग्रहांचा संयोग आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी घेऊन येतो, तर काही वेळेस अडचणी, त्रास घेऊन येतो. तसं पाहायला गेलं तर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि शनी हे एकमेकांचे शत्रू मानले जातात. तुम्हाला माहितीच असेल की शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि पिता आणि पुत्रांचं पटत नाही, त्यामुळे या राशी ज्या आहेत प्रत्येक राशीमध्ये हे जे जेव्हा ग्रह येतात तेव्हा एकमेकांचे शत्रू मानले जातात. परंतु यावेळेस जे होणार आहे, यावेळेस कुंभ राशीमध्ये शनी आणि सूर्याच्या युतीमुळे लोकांना मोठा फायदा होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. सुख समृद्धी, समाजात त्यांची प्रतिष्ठा वाढेल अशा गोष्टी घडणार आहेत. याशिवाय कष्टाला योग्य किंमत आणि कष्टाची जी बढती मिळण्याची शक्यता आहे, प्रमोशन, इन्क्रीमेंट या सगळ्यांची शक्यता दर्शवणाऱ्या काही गोष्टी घडणार आहेत. कारण शनी जे आहेत कर्मफलदाता आहेत. आपण जे कर्म करतो, प्रामाणिक कष्ट करतो, त्याचे फळ शनिदेव आपल्याला चांगल्या प्रकारे देतात. अगदी मग ते कर्म वाईट केलेले असू देत तरी त्याचे फळ देणारे शनिदेव आहेत आणि चांगले कर्म केले तरी त्याचे फळ देणारे शनिदेवच आहेत. त्यामुळे या 2025मध्ये तुम्ही तुमची वर्तणूक, तुमचं जे काम आहे ते योग्य मार्गाने व्यवस्थित चालू ठेवा. तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे हळूहळू मिळून जातील. तसेच ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवांना कर्माचा दाता म्हटले जाते, जे मी तुम्हाला सांगितलं. आणि सूर्याशी जर संयोग झाला तर चांगल्या कर्मांचे फळ आपल्याला अतिशय छान प्रकारे मिळते, म्हणजेच आपला आदर वाढू लागतो आणि त्यांच्याद्वारे झालेल्या या संयोगाचा प्रत्येक राशीवर वेगवेगळा प्रभाव पडतो. हा देखील सुवर्णकाळ ठरतो असं म्हणता येईल का? तर या दोघांचा महायोग तयार होत असल्यामुळे अमाप पैसा, प्रतिष्ठा मिळू शकते. शनी आणि सूर्य जवळ येताच या राशींसाठी चांगले दिवस सुरू होणार आहे. पण कधी? तर मकर संक्रांतीनंतर म्हणजेच 14 जानेवारी नंतर या राशींना खूप चांगले दिवस शनी महाराज दाखवणार आहेत. 2025मध्ये सूर्य आणि शनीचा संयोग कधी होईल आणि कोणत्या राशींना त्याचा फायदा होईल हे जाणून घेऊया. आपल्याला जवळजवळ सगळ्यांनाच माहीत आहे की शनिदेव दर 2.5 वर्षांनी त्यांची चाल बदलतात, तर सूर्यदेव आहे ग्रहांचे राजा, दर 30 दिवसांनी म्हणजे दर महिन्याला आपली चाल बदलतात, म्हणजे राशी बदलत असतात हे ग्रह. तर अशा स्थितीमध्ये 14 जानेवारी नंतर सूर्यदेव हे कुंभ राशीत जातील मकर राशीतून. सध्या शनिदेव त्यांच्या मूळ त्रिकोणी राशी म्हणजे कुंभ राशीत स्थित आहेत, कुंभ राशीत ऑलरेडी ते आहेत आणि बरोबर 14 जानेवारी नंतर 12 फेब्रुवारीला मकर राशीतून कुंभ राशीत जेव्हा सूर्यदेव जातील तेव्हा त्यांना या गोष्टींचे जे आहेत प्रभाव राशींना दिसणार आहे. पण त्या अगोदरच काही संकेत, काही घडामोडी घडू लागतात, म्हणून 14 जानेवारी नंतर तुम्हाला सांगण्यात येत आहे. अनेक गोष्टींमध्ये सिंह राशीवर देखील सूर्य आणि शनी युतीचा प्रभाव पडताना दिसत आहे. कामे आता मार्गी लागतील सिंह राशीची, कारण ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांच्या कुंडलीत हा संयोग सप्तम भावात येत आहे, म्हणजे सातव्या घरामध्ये, ज्यामुळे अपार यश मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यामुळे अनेक दिवसांपासून तुमची अडकलेली कामे, प्रलंबित असलेली कामे आता मार्गी लागणार आहे. तुम्ही कामामध्ये आता तत्पर होणार आहात. त्यामुळे बारीक लक्ष ठेवून प्रत्येक काम तुम्ही व्यवस्थित चोख पार पाडा. जर तुम्ही व्यापारी असाल, नफा मिळवण्यासाठी तुमची जी आता वेळ आहे ती आता येणार आहे. पैसा, नफा कमवण्याची वेळ ही असणार आहे. कौटुंबिक जीवन आनंदी असेल आणि तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही चांगला वेळ घालवताल. अशा प्रकारे सिंह राशीला ही शनी आणि सूर्याची युती लाभदायक ठरणार आहे. तर यापुढे मिथुन राशीवरती काय परिणाम दाखवत आहेत सूर्य आणि शनीच्या युतीचा प्रभाव, तर प्रत्येक कामात यांना यश मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या नवव्या घरात हा संयोग होत आहे, म्हणजेच नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अपेक्षित संधी मिळणार आहेत. पैसा मिळवण्याची वेळ तुम्हाला आता आलेली आहे. 12 फेब्रुवारी नंतर तुम्ही तुमचे काम एक महिना लक्ष केंद्रित करून करा.
तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणारच मिळणार आहे. या काळात नशीब तुम्हाला साथ देणार आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह राहावा. कोणतेही निगेटिव्ह विचार मनामध्ये आणू नका. नशिबाची साथ तुमच्यासोबत आहे. त्यासोबतच आर्थिक परिस्थिती तुमची चांगली राहणार आहे. फॅमिली रिलेशन देखील तुमचे चांगले राहणार आहेत. याशिवाय आहे तिसरी जी रास, ती कन्या रास आहे. कन्या राशीला देखील अनेक चांगल्या प्रकारे हा प्रभाव दर्शवत आहे. भाग्यवृद्धी होत आहे, सुधारणा होत आहे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार शुभ योग तयार होणार आहे हा, ज्यामुळे कामामध्ये यश मिळणार, करिअरमध्ये तुम्हाला अपेक्षित लाभ मिळतील. आत्तापर्यंत तुम्ही करिअरमध्ये तुमच्या जे लाभ अपेक्षित करत होता, तुम्हाला पाहिजे अशा गोष्टी होत नव्हत्या, तरी त्या जरूर होणार आहेत. तुम्हाला नवीन नोकरी करायची असेल किंवा तुम्हाला आणि कोणत्या संधी तुमच्यासाठी आजपर्यंत आल्या होत्या पण त्या हातात घेता येत नव्हत्या, तर त्या तुम्हाला मिळणार आहेत, कारण ही वेळ तुमच्यासाठी अतिशय छान आहे. महिना जेव्हा सूर्यदेव जे आहेत ते मकर राशीतून कुंभ राशीत येत आहेत, शनिदेव ऑलरेडी तिथं आहेत, त्यामुळे निश्चितच तुमचे भाग्य सुधारणार आहे. या राशींसाठी खूप चांगले इफेक्ट ही जी सूर्य शनी युती आहे ती दाखवत आहे. त्यामुळे यासोबतच तुम्ही तुमच्या पत्रिकेचे देखील अनुकरण चांगल्या ज्योतिषाकडून जरूर करून घ्या. आणखीन ग्रहानुसार काय असू शकतं तर ते उपाय तुम्ही करू शकताल. यासोबतच यावर्षी हनुमंतांची देखील पूजा तुम्ही जरूर करा, भक्ती करा, आराधना करा. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश जरूर प्राप्त होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.